अगदी सहज मिळणाऱ्या आणि सगळ्यात पौष्टिक पदार्थात शेवग्याच्या पानाचा नंबर खूप वरचा आहे. शेवगा आपल्या तब्येतीसाठी किती उपयोगी आहे हे तुम्हाला तसं सगळ्यांना माहितीच असेल. जर माहिती नसेल तर तुम्ही ते गुगल करून बघू शकता. शेवग्याच्या पानांचे अनेक पदार्थ तयार होतात. आज आपण अगदी झटपट तयार होणारा शेवग्याच्या पानाचा पराठा किंवा ठेपला कसा करायचा ते पाहू. आणि हो, ठेपले सुबक होण्यासाठी एक अगदी सोपी ट्रिकही सांगणार आहे. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. ही पहा, ही शेवग्याची ताजी पानं आणून मी एका मोठ्या चादरीवर पसरवून ठेवली आहेत. आता एक दिवसानंतर ही पानं नुसती अशी झटकली की निघून येतात. आता ही गोळा झालेली पानं मी स्वच्छ धुवून घेते. शेवग्याची धुतलेली पानं नीट निथळून घेतली आहेत. आपली बाकी तयारीही झाली आहे. ही जवळजवळ तीन चार वाट्या पानं आहेत. यात दोन वाट्या कणिक घालू. प्रत्येकी अर्धी पाऊण वाटी बेसन, ज्वारीचं पीठ आणि तांदूळ पिठी घालू. मीठ घालू. अर्धा एक टीस्पून ओवा, लाल तिखट, हळद आणि एखादा टेबलस्पून धनेजिरे पूड घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यापेक्षा जास्त शेवग्याची पानं घालायची असतील तर ती तेलावर किंचित परतून वापरायची, म्हणजे ती छान मिळून येतात. एखाद दीड टेबलस्पून तेल घालून ते पिठाला व्यवस्थित चोळून घेऊ. या पराठ्यात गरम तेल न घालता असं नॉर्मल थंडच तेल घालायचं, म्हणजे पराठे कडक न होता छान मऊ होतात. हे एक वाटी दही थोडं थोडं करून घालू. पिठात मिक्स करून घेऊ. याहून थोडं कमी जास्त दही वापरलं तरी चालू शकेल. दह्याला किंचित आंबट चव असली की पराठ्यालाही छान चव येते. आता लागेल तसं पाणी वापरून मऊसर कणिक भिजवून घेऊ. यात अजिबात पाणी न घालता पूर्ण दह्यातच कणिक भिजवली तरी चालतं. पिठाचा असा गोळा मळून झाल्यावर परत थोडंसं तेल घालून कणिक भरपूर मळून घेऊ. तेलात कणिक जितकी छान मळली जाईल तेवढे पराठे मऊ होतात आणि राहतातही. आता अर्धा पाऊण तास कणिक झाकून ठेवू. अर्धा पाऊण तास झालाय. पिठाचा मध्यम आकाराचा गोळा घेऊन हलक्या हाताने पातळ ठेपला लाटून घेऊ. याला वरून लावण्यासाठी कणिक किंवा तांदूळ पिठी वापरू शकता. ठेपला अगदी हलक्या हाताने लाटला की पोलपाटाला खाली चिकटत नाही. शेवग्याचे ठेपले करताना त्यात बाकी पिठं आणि मसाले आवडीप्रमाणे थोडे वेगवेगळेही वापरू शकता. आपल्याकडे सीझनप्रमाणे वेगवेगळी पिठं असतात, ती वापरायची. मी थंडीच्या दिवसात घरात हमखास असलेलं बाजरीचं पीठ वापरते. मग ते वापरलं की ठेपल्यात तीळही घालते. हे पहा, ठेपला छान पातळ लाटला गेलाय. आता असा एखादा डबा वापरून ठेपला कातून घेऊ. कसा सुबक ठेपला दिसतोय पहा.
तयार ठेपला चांगल्या तापलेल्या तव्यावर घालू. खालून थोडा भाजला गेला की उलटवून घेऊ. उलटवल्यावर वरच्या बाजूला थोडं तेल लावून घेऊ. ती बाजू उलटवून दुसऱ्या बाजूनीही तेल लावून ठेपला हलक्या गुलाबी रंगावर भाजून घेऊ. असा व्यवस्थित भाजलेला ठेपला चवीला खूप मस्त लागतो. असा ठेपला दोन तीन दिवस फ्रीजशिवाय टिकू शकतो. ठेपले प्रवासात न्यायचे असतील तर सगळे ठेपले थंड करूनच डब्यात पॅक करा. थोडाही गरम ठेपला पॅक केला गेला तर तो खराब होतो. ठेपला कोणतीही चटणी, लोणचं, चुंदा, दही आणि कोशिंबिरीबरोबर मस्त लागतो. या रेसिपीप्रमाणे ठेपले करा आणि मला सांगा तुम्हाला ते कसे वाटले. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!